लोकशाही मूल्यांची विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष ओळख करून देण्यासाठी आणि त्यांना भविष्यातील जागरूक मतदार बनवण्यासाठी भारत विद्यालयाने महत्त्वपूर्ण पाऊल टाकले. दरवर्षीप्रमाणे होणारी शालेय प्रतिनिधी निवडणूक यावर्षी पहिल्यांदाच EVM अर्थात इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीन प्रणालीचा वापर करत टॅब आणि मोबाईलच्या सहाय्याने पेपरलेस पद्धतीने यशस्वीरित्या पार पडली. या अनोख्या उपक्रमाने विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड कुतूहल आणि उत्साह पाहायला मिळाला. यावर्षीच्या निवडणुकीचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे मतदान प्रक्रिया पूर्णपणे तंत्रज्ञान आधारित होती. मतदान अधिकाऱ्यांनी तीन मोबाईलवरून मतदारांना बॅलेट दिले, तर मतदारांनी म्हणजे विद्यार्थ्यांनी टॅबवर आपल्या पसंतीच्या उमेदवाराला मतदान केले. यामुळे विद्यार्थ्यांना EVM मशीनवर मतदान कसे केले जाते याचा प्रत्यक्ष अनुभव घेता आला, जो त्यांच्या भावी आयुष्यात अत्यंत उपयुक्त ठरेल. एकूण चार महत्त्वाच्या पदांसाठी ही निवडणूक घेण्यात आली. शालेय प्रमुख, शालेय उपप्रमुख, खेळ प्रमुख, स्वच्छता प्रमुख असे चार पदे होती. प्रत्येक मतदाराला चार पदांसाठी स्वतंत्रपणे मतदान करता यावे म्हणून चार वेळेस बॅलेट देण्यात आले. दोन मतदान केंद्रांवर प्रत्यक्ष गुप्त मतदान पद्धतीने ही प्रक्रिया राबवण्यात आली. एकूण 120 विद्यार्थ्यांनी या निवडणुकीत आपला मतदानाचा हक्क बजावला. या संपूर्ण मतदान प्रक्रियेचे नियोजन आणि अंमलबजावणी मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी तथा शाळेचे मुख्याध्यापक संजय घोगरे आणि निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपमुख्याध्यापक योगेश मल्लेकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या यशस्वी उपक्रमासाठी झोनल ऑफिसर पद्मने मॅडम, काळपांडे सर, केंद्राध्यक्ष श्रीमती वंदना देशमुख मॅडम, अलका वानखडे, तंत्रज्ञही शिक्षक अमोल पटोकार, भारत विद्यालय निवडणूक विभाग प्रमुख दीपक सोलकर आणि इतर सर्व शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. विद्यार्थ्यांना भावी आयुष्यात लोकशाही पद्धतीने निवडणुका कशा होतात आणि येणारा काळ तंत्रज्ञान आधारित पेपरलेस मतदानाचा कसा असेल याची जाणीव करून देण्यासाठी भारत विद्यालयाने उचललेले हे पाऊल निश्चितच कौतुकास्पद आहे.